आपल्याला लगेच एक तीन चार महिन्यानंतर तुमचे पैसे निघतील. तर तुम्हाला अशी शेळी निवडायची एक पंधरा सोळा हजारापर्यंत तुम्हाला शेळी मिळून जाईल. कुठली शेळी की ज्याला दोन दोन बोकडं आहेत. बाजारात तुम्ही जायचं आहे आणि अशी शेळी निवडायची आहे की तुम्हाला ज्याला दोन दोन बोकडं आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel Akshay goat farming मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तरी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये sheli palan चालू करत असताना लागणारा खर्च मी तुम्हाला सांगणार आहे बाबा मित्रांनो. टोटल किती आपल्याला खर्च लागेल sheli palan चालू करायचं आहे तर तुमच्या मनात आहे की बाबा sheli palan चालू करायचं आहे तुम्हाला किती खर्च लागेल. तर sheli palan चालू करत असताना बाबा किती खर्च लागणार आहे तुम्हाला मी परफेक्ट सांगणार आहे की बाबा ह्यात किती खर्च लागेल sheli palan करताना. तर मी sheli palan चालू करायचं झालं तर तुम्हाला दहा शेरडापासून चालू करा हे सांगेल. दहा शेरडांचा खर्च तुम्हाला टोटल खर्च शेळी पालनाचा मी तुम्हाला सांगतो बाबा पहिल्यांदा आपल्याला किती खर्च लागतोय. तर मित्रांनो दहा sheli palan चालू करत असताना तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर sheli palan तुमच्या मनात आहे बाबा चालू करायचं आहे तर चालू करताना तुम्ही असं करा की त्या शेळीवर पैसे लावा ज्या शेळीला दोन दोन बोकडं आहेत बाबा. तर काय होईल मित्रांनो, ती दोन दोन बोकडं तुम्हाला तीन चार महिने जर तुम्ही चांगलं सांभाळलं तर ती बोकडं तुम्हाला विकायला गावतील की दहा दहा हजार रुपये गावतील. पहिल्यांदा मी हे विषय का घ्यायला लागलो तुमच्या पुढे, तर कारण की तुम्ही बाबा चालू केल्यानंतर परत तुम्हाला असं वाटू नये की बाबा आपण पैसे तर लावले तर आपल्याला पैसे मिळू मिळू नये मिळ नाही ते, तर तुमचा संयम तुटू नये. पहिल्यांदा तुमचा एवढं कष्टान करायला लागलाय तर तुम्ही संयम तुटू नये. त्यामुळे माझं कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आहे पहिल्यांदा घेताना तीच शेरड निवडताना तीच शेरड निवडायची आहे. मी तुम्हाला खर्च किती लागणार आहे ते पुढे सांगणारच आहे तुम्हाला. पण पहिल्यांदा मी असं सांगतोय की तुम्हाला निवड शेरडी निवडताना कुठली शेरडी निवडायची किंवा बाबा कुठल्या शेळीवर आपल्याला पैसे लावायचे, तर ते पैसे लावताना मित्रांनो त्या त्या शेरडावर लावायचे शेरडावर की बाबा आपल्याला लगेच एक तीन चार महिन्यानंतर तुमचे पैसे निघतील. तर तुम्हाला अशी शेळी निवडायची एक पंधरा सोळा हजारापर्यंत तुम्हाला शेळी मिळून जाईल. कुठली शेळी की ज्याला दोन दोन बोकडं आहेत. बाजारात तुम्ही जायचं आहे आणि अशी शेळी निवडायची आहे की तुम्हाला ज्याला दोन दोन बोकडं आहेत ती शेळी आणून चार पाच महिन्यानंतर सांभाळल्यानंतर तुम्हाला त्याचे पैसे मित्रांनो चालू होते. तर पहिल्यांदा तुम्ही गडबड न करता तुम्ही मित्रांनो, कारण गडबड केल्यामुळे काय होते की तुम्हाला वैयक्तिक त्रास होणार आहे आणि तुम्हाला लगे लगे नफा मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनात जे सक्सेस पाहिजे असेल ते सक्सेस मिळणार नाही. मी लय माणसं अशी बघितली मित्रांनो जी पहिल्यांदा गडबड करते ते आणि आपला तोटा करून घेते ती, तर तसं तुम्हाला नाही करायचं. पहिल्यांदा निवडताना शेळी दोन दोन बोकडायचे निवडायचे. कारण मी सारखं वारंवार हे रिपीट का करतो मित्रांनो, तर माझ्या बरोबर मी माझ्या बरोबर स्वतः बरोबर घडले आणि मी कित्येक माणसाबरोबर अशी बघितले की परत म्हणते ते अक्षय भाऊ असं कसं की लगेच पैसे मिळत नाही. तर जर परत माणसं कमेंट करते किंवा तक्रार नोंदवते ती बाबा मला असं गावात वगैरे जाताना माणसं भरपूर म्हणते की अक्षय आम्ही तर sheli palan केलंय, कारण त्यांनी माहिती कुठली घेतली नसते मित्रांनो. पहिल्यांदा माहिती घ्या. तर कसं आहे, पहिल्यांदा माहिती घ्या, बाजारात फिरा तुम्ही बाबा. तर तुम्हाला पहिल्यांदा sheli palan करत असताना मित्रांनो काय करायचं, दोन दोन बोकडा शेरडे घ्यायचे, कारण तुमचं ज्या जेणेकरून पटापटा बोकड बोकडे विकली जाते आणि तुमचं खचीकरण होत नाही. आता तुम्हाला आपला मेन विषयावर मुद्द्यावर मी जातोय, म्हणजे आपल्याला लागतोय किती बाबा खर्च. तर मित्रांनो माझं तर म्हणणं आहे असं की तुम्ही चालू करायचं जर असलं तर खालच्या लेवलनं चालू करा, कारण खालच्या लेवलनं चालू केल्यामुळे मित्रांनो काय होतंय तुम्हाला तर पहिल्यांदा खालच्या लेवल चालू केल्यामुळे हळूहळू तुम्ही वर सरकत जाताय. नाहीतर काय होते मित्रांनो, एकदम हाय क्वालिटीला माणसं जाते, बाददिवशी वरनं खालच्या लेवल खालच्या पायरीवर पडते, तिथनं वर कधीच येत नाही ते. किती जर बंद sheli palan मित्रांनो बंद पडते ते, त्यामुळे काय होते की ते एकदम हाय क्वालिटीला जाते ती दोन तीन चार पाच लाख रुपये घालून. तर तसं नाही करायचं. तुम्हाला पहिल्यांदा चालू करताना मित्रांनो जर तुम्हाला एकदम बाबा घट गंभीरपणे तुम्ही आज चाला तर दहा शेळीपासून चालू करा. दहा शेळी चालू करताना तुम्हाला काय करायचं, पंधरा पंधरा हजार रुपयाच्या हिशोबाने दोन बोकडा असलेले दहा शेरडा आणायचे, झालं तुमचं त्याचं दीड लाख रुपये. दीड लाख रुपये त्याचं होते आणि तुम्हाला दीड लाखामाग तुमच्या मा किती येते ते दहा शेरड, दहा शेरड आणि तुम्हाला दोन दोन बारकी बोकडा असलेली येते ती. तर दहा शेरडाचे कमीत कमी वीस बोकडं तुमच्या तुमच्या दावणीला आहेत आणि दहा शेरड म्हणजे तीस नग तुमच्या दावणीला आहेत मित्रांनो. दीड लाखामध्ये तुमचं तीस क्वांटिटी तुमच्या दारात आहेत मित्रांनो. तर तुम्हाला पहिल्यांदा अशी सुरुवात करा आणि असा खर्च लावा. दीड लाख रुपये वैयक्तिक दीड लाख रुपये तुम्ही लावणार आणि त्यात तुम्हाला किती क्वांटिटी मिळायला लागले त्या, तर दीड लाखामध्ये दहा मोठी शेरड आणि वीस बोकड, तर तुम्ही त्या दहा तुमचं इथं पैसे गुंतलेलं आहे तर तुम्हाला त्याचं आणि तुम्हाला खुराकावर किती पैसे लावायचे. तर मित्रांनो ही दीड लाख रुपये तर तुम्ही शेरडासाठी लावले, तर खुराक तुमचा वीस हजार रुपयाचा पहिल्यांदाच घेऊन ठेवायचा आहे. कारण की बाबा मित्रांनो कसं होतं की परत नियोजन होत नाही तुमचं, खुराकाचं नियोजन होत नाही. त्यासाठी तुम्ही काय करायचं, वीस हजार रुपयाचं खुराकाचं नियोजन करायचं. आता वीस हजारामध्ये तुम्ही खुराक काय काय घेणार, तीन तीन हजारांनी क्विंटल मित्रांनो दोन पोती ज्वारीची घेऊन ठेवायचे. तुम्हाला सहा हजार ज्वारीचे झालं, एक पोतं मकाचं घेऊन टाकायचं, त्याचं एक तीन हजार रुपये झाला, नऊ हजार रुपये तुमचं इथं गेलं. आणि एक दोन गोळी पेंडीची पोती घ्यायची, ती गोळी पेंडीची पोती तुम्हाला एक सहा हजार त्यात ऍड करा तुम्ही, नऊ हजार अधिक सहा हजार तुमचं पंधरा हजार इथं इथं गेलं. शेंगपेंड एक पाच हजार रुपयाच्या हिशोबात तुम्ही शेंगपेंड चांगली बघून आणा, तर ती पाच पाच हजार शेंगपेंड, खुराकाला वीस हजार झालं तुमचं, दीड लाख शेळीला झालं, तर एक लाख सत्तर हजार रुपये तुमचे इथे गेले. आता तुम्ही म्हणणार सगळं झाले बाबा, एक लाख सत्तर हजार मध्ये टोटल तुमचं sheli palan चालूच झाले. तर तुम्हाला काय करायला लागेल, sheli palan शेडसाठी तुम्हाला काय एक वैयक्तिक तीस हजार रुपये घळघळीत ठेवा लागणार. तेवढे शेड लय मोठं पहिल्यांदा मारायच्या भानगडीत पडू नका मित्रांनो, तीस हजारापर्यंत शेड मारा, कारण शेडला खर्च जर घातला तर तुम्ही शेडचं काय पैसे तुम्हाला लगेच ती देणार नाही. तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचंय, sheli palan तात्पुरतं बंदिस्त sheli palan करा. तीस हजार रुपये आपला शेडचा खर्च, दीड लाख रुपये आपला शेरडासाठी खर्च आणि वीस हजार चंदीसाठी खर्च, आणि ही टोटल तुमचा गेला दोन लाख रुपये खर्च. दोन लाखामध्ये तुम्ही हे सर्व मित्रांनो करू शकता. दोन लाख रुपये मध्ये तुमचं नियोजन बसवू शकता. आणि वरला वैयक्तिक खर्च कशाला लागणार आहे, तर तुम्ही बंद पहिल्यांदा तुम्ही बाबा sheli palan चालू करायला लागलाय तर तुम्ही काय करा, तर बाबा डायरेक्ट मोकळे sheli palan बंदिस्त sheli palan ठेवा, लगेच उघड sheli palan किंवा मोकळे sheli palan करू नका मित्रांनो. तर कारण जसं जसं तुमच्यातनं त्यातनं नफा होत जसे जाईल तसं तसं करा. आणि तुम्हाला जर आता करायचं तर कसं करायचं, तर मी तुम्हाला दावतोय की बाबा आतमध्ये ती sheli palan चालू करत असताना तुम्हाला नियोजन कसं करायचं. ती दहा शेरडं आणले बाबा तुम्ही, तर दहा शेरडं आणले तर दहा शेरडांना तुम्हाला अशा कड्या करायच्या त्या. हो, ही कड्या मी दावतोय तुम्हाला, ही कड्या करायच्या. काय होतं तुम्हाला तिला कंडा ठेव ठेवला बाबा, कंड्याला ही कडी अडकवली की तुम्हाला वट्ट पन्नास ते साठ रुपयाला ही कडी मिळून जाईल. माझ्या जवळजवळ तीन तीन चार वर्ष झाले ही कड्या कड्या बाद झाल्या नाही मित्रांनो. तुम्हाला आणि कड्या दावतो मी, कड्या कशा केल्या ते तर हो का. या कड्या मित्रांनो तुम्ही अशा करा, एक कड्या आपल्या साध्या सोप्या ह्याच्यात पन्नास साठ रुपयाच्या ह्या ही कड्या वापरायच्या. हो का, मी कशा कड्या हे माझ्या पहिल्यांदा छपरात असताना मी कड्या मित्रांनो वापरलेल्या. हो, ही छपरात असताना ही कड्या अजून माझ्याजवळ आहेत. अशा कड्या वापरायच्या तुम्हाला जेणेकरून पन्नास साठ रुपयाची कडी मिळून जाते. लय मित्रांनो खर्च करायच्या नादाला काय लागू नका तुम्ही. लय खर्च केल्यामुळे कसं होणार आहे की तुमचं बाबांनो, अं, तर तुम्ही पहिल्यांदा एवढा खर्च आपण मित्रांनो नव्वद टक्के जे बाबा ह्या sheli palan करते मित्रांनो कोण श्रीमंत नसते, आपण गरिबीतनच चालू करायचं. त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा दहा दहा शेरड आणायचे आणि बोकाड मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही आणताना आणू नका. माझं तर म्हणणं साफ की बोकाड आणा, बोकडावर तर खर्च करू नका. तुम्हाला वरचा एक किरकोळ खर्च ती दावी कड्या कड्या ह्याचे एक चार पाच हजार रुपये तुम्हाला जाणार आहे, ते पाच हजार रुपये जाणार आहे, ते ह्याला एक पाच हजार रुपये घालवा. आणि तुम्हाला खर्च दुसरा लागणार आहे तो म्हणजे मित्रांनो मी सांगतो, अं, खर्च म्हणजे दुसरा म्हणजे हे एक तीन हजार रुपयाला तीन साडेतीन हजार रुपयाला तुम्हाला हे मिळून जाईल. तीन साडेतीन हजार मध्ये एक असा आणायचा जेणेकरून काय होते की बाबा ह्यात आपण चारा बारीक कटिंग करून टाकला तुम्ही, तुमच्या कोयत्यानं करा, लगेच कटर वगैरे आणण्याच्या नादाला पडू नका, पहिल्यांदा खर्च घालू नका मित्रांनो. डायरेक्ट एक तीन साडेतीन हजार रुपये तुम्हाला हे जे खर्च आहे खर्च येईल. तुम्हाला जर लोटाय बिटाय असेल तर एखादा असा खोऱ्या आणून ठेवा. अं, मी हो का सत्तर रुपयाचा खोऱ्या वट्टा आणलाय तर सत्तर रुपयाचा एखादा खोऱ्या आणून ठेवा, त्याला काय लय लागत नाही. अं, तर तुम्हाला असं करायचं एखादी बारडी ठेवा, असं मिळून एक दोन लाख रुपये दोन लाख दहा हजार रुपये तुम्हाला टोटल माझ्या हिशोबानं तर चांगलं sheli palan म्हणतोय तुम्हाला दहा तर तुम्हाला दहा दहा शेळ शेरड उभारणार, त्यात वीस बोकडं उभारणार तर पंधरा हजार. कारण की आमच्या बाजारात तर त्या हिशोबातच आम्हाला मिळते. मी तर माझं आटपाडी बाजार, आमचा तालुका आटपाडी बाजार जवळच आहे माझ्या, त्यामुळे त्यामुळे आम्हाला तेवढ्या खर्चात बसते. तर तुम्हाला असा एवढा खर्च येणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलवरती ही तुम्ही माहिती सर्व माझ्याकडनं बघितली आणि आपल्या आपल्या चॅनलला तुम्हाला अशीच माहिती नवीन नवीन माहिती मी चांगल्या गरिबीतनं बाबा आपल्याला कसं मोठं व्हायचं ही माहिती तुम्हाला देत राहणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला कधीच विसरू नका मित्रांनो. कारण की मी जेव्हा जेव्हा परत नवीन व्हिडिओ आपल्या या पेजवर आपल्या चॅनलवरती आणेल ती तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. त्या.